गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. आजच्या कथेच्या भागामध्ये आपण जो अश्वत्थामा आहे, द्रोणाचार्यांचा पुत्र, जो आजही जिवंत आहे, त्याने आपल्या वडिलांना भ्रमित करून मारल्याचा राग त्याच्या मनामध्ये निर्माण झाल्यामुळे तो एवढा क्रोधित झाला होता की आपल्या वडिलांना पांडवांनी कपटाने मारलेले आहे. त्याच परिस्थितीत मी पण पांडवांना अस्वस्थ म्हणजे भ्रमित करून किंवा झोपलेल्या अवस्थेत ठार मारीन अशी प्रतिज्ञा केली. हे व्रत जेव्हा भगवान श्रीकृष्णांच्या कानावर गेले, श्रीकृष्ण हे पांडवांच्या शिबिरात येऊन त्यांना जागे करून ते पांडवांना गंगेच्या किनारी घेऊन गेलेले आहेत.
पांडवांची भगवान श्रीकृष्णावर नितांत भक्ती होती. ज्या वेळेला पांडव हे गंगा किनारी गेले होते त्यावेळेला भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा द्रौपदींच्या पुत्रांनाही, पाच पुत्रांनाही गंगा किनारी चला असे म्हटले असताना त्यांनी जाण्याचे नाकारले आणि ते शिबिरामध्येच झोपी गेलेले आहेत. रात्रीच्या वेळी अश्वत्थामाने आता पांडव झोपलेले आहेत असे गृहीत धरून पांडवांच्या शिबिरामध्ये आले आणि जे द्रौपदीचे पाच पुत्र झोपलेले होते त्या पाचही पुत्रांचा अश्वत्थामाने झोपलेल्या ठिकाणी वध केलेला आहे. बाबांनो, ज्यांचा पाठीराखा भगवान श्रीकृष्ण आहेत, ज्या पांडवांचा सखा, जगाचा पालक त्यांचा सखा आहे, ते भगवान श्रीकृष्ण द्रौपदींच्या पाच पुत्रांना काळाच्या गतीनुसार, काळाच्या क्रमणेनुसार वाचवू शकलेले नाहीत. भगवंत सुद्धा त्यांनी घालून दिलेल्या मर्यादेप्रमाणे चालत असतात. जेव्हा अश्वत्थामाने द्रौपदीच्या पाच पुत्रांचा वध केला, ही बातमी द्रौपदी पांडवांना कळाली.
तेव्हा द्रौपदी आणि पांडवांना खूप वाईट वाटले. भगवंताची बहीण ही द्रौपदी, हिच्या डोळ्यातून आपल्या पुत्रवधांचे अश्रू भगवान श्रीकृष्ण यांना पाहावे वाटले असतील का? म्हणून सर्व प्रकारे सुखी असणे, सांगण्याचे तात्पर्य सर्व प्रकारे सुखी असणे जीवास योग्य नाही. कुठेतरी एखादे दुःख जीवनामध्ये असायला हवे, कारण दुःखातच खात्री पडते की या प्रभूशिवाय, या भगवंताशिवाय माझे कोणीही नाही. भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने पांडवांना सुख प्राप्त झाले, पृथ्वीचे राज्य मिळाले, संतती संपत्ती सर्व काही विपुल होते. यामुळे पांडवांना कदाचित गर्व होईल, त्यामुळे त्यांचे पतन होईल. असे होऊ नये. या शुभ हेतूनेच भगवान श्रीकृष्ण हे निष्ठुर झाले असतील. श्रीकृष्णांनी पांडवावर एका अर्थाने कृपाच केली असे समजावे, कारण आपण भगवंताकडे जर जास्त प्रमाणात सुख आले तर थोड्या प्रमाणात का होईना पण दुःख मागितले पाहिजे, कारण दुःखाच्या काळामध्ये माणूस भगवत भक्तीकडे वळतो. अन्यथा आपला जो कार्यभार आहे, आपले जे कर्म आहे, जास्तीत जास्त वेळ माणूस त्या कर्माकडे देतो. जेव्हा अर्जुनाला आपल्या पुत्रवधाचे दुःख समजले तेव्हा अर्जुनाने अश्वत्थामाला पकडून द्रौपदीच्या समोर आणलेले आहे, तेव्हा द्रौपदी ही आपल्या पाच पुत्रांच्या वधामुळे अश्रू ढाळत बसलेली होती. त्यावेळी बांधून आणलेल्या गुरुद्रोण यांचा पुत्र अश्वत्थामा यांची स्थिती पाहून तिच्या मनामध्ये काय विचार येतो ते पहा. अश्वत्थामा हा गुरु द्रोणाचार्य यांचा पुत्र आहे आणि गुरु द्रोण हे पांडवांचे गुरु आहेत. गुरुपुत्र हे गुरूंचे स्वरूप आहे, तो ब्राह्मण आहे. त्यांचा अपमान होता कामा नये. द्रौपदींच्या पाच पुत्रांना मारणाऱ्या अश्वत्थामाला द्रौपदीने वंदन केले आणि स्वतःच्या दुःखाला बाजूला सारून, आपल्या पाच पुत्रांच्या दुःखाला बाजूला सारून गुरुपुत्राला मान देण्यासाठी द्रौपदीने अश्वत्थाम्याला वंदन केले. हे नीतिमूल्य किती श्रेष्ठ आहे. आपले स्वतःचे दुःख बाजूला सारून आपल्या गुरुपुत्रांना वंदन करणे, गुरुपुत्रामध्ये गुरुला पाहणे, कारण मनुष्याची पुढची पिढी म्हणजे त्याचे वडील. वडिलामध्येच मुलाला पाहणे हे वास्तव सत्य आहे. तसे द्रौपदीने अश्वत्थाम्याला गुरु द्रोणाचार्यांच्या रूपामध्ये पाहून त्यांना वंदन केलेले आहे. बाबांनो, अश्वत्थामा हा द्रौपदीचा साधा वैरी नव्हता. त्याने तिच्या पाच पुत्रांचा वध केलेला होता. वैराची शांती निर्वैराने होते, प्रेमाने होते, वंदनाने होते. म्हणून कधी काळी शत्रूलाही वंदन करावे. तुमच्या अंगणामध्ये वैरी आला तर त्याला जय श्रीकृष्ण म्हणा. जय श्रीकृष्ण याचा अर्थ असा आहे, मला जे दिसते ते सर्व कृष्णमय आहे. बाबांनो, बंदिवान जो बांधून आणलेला अश्वत्थामा आहे तो द्रौपदीचे निराळेच रूप पाहत होता. वैराच्या बदल्यात तिने मला प्रेम दिलेले आहे. ती वंदनीय आहे, ती खरोखर धन्य आहे. ज्यांचा स्वभाव चांगला तेच लोक भगवंताला आवडतात. नुसते शरीर सुंदर आहे आणि स्वभाव चांगला नसेल तो देवाला कसा आवडेल? स्वभाव सुंदर कसा बनतो? अपकाराची फेड उपकाराने केली, अपकाराची फेड उपकाराने केली तर स्वभाव सुंदर बनतो. द्रौपदीने बंदिवान अश्वत्थाम्याला आपल्या स्वतःच्या अंगणात बंदिस्त रूपामध्ये पाहिल्यानंतर तिला त्याची दया आली, कारण तो गुरुपुत्र होता, ब्राह्मण होता. दारात गाय, ब्राह्मण पाहिल्यानंतर त्यांचा आदर करावा.
हे द्रौपदीचे संस्कार होते. गुडाकेश अर्जुन व ऋषिकेश भगवान श्रीकृष्ण ही जोडी आपल्या शरीर रथांमध्ये आहे व इंद्रियरूपी घोड्यांचा रथ श्रीकृष्णांच्या हाती सोपविल्यास कल्याण होणारच. युधिष्ठिर धर्म आहे, भीम बल आहे, सहदेव व नकुल बुद्धी व ज्ञान आहे. या चार गुणांचा जीव हा अर्जुन आहे. जेव्हा द्रौपदीसारखी जेव्हा द्रौपदीसारखी दयाळू पत्नी लाभते तेव्हा हे चार गुण शोभून दिसतात. धर्माने वागणाऱ्या बाबांनो, धर्माने वागणाऱ्यांचा सारथी परमेश्वर होतो. द्रौपदीने अश्वत्थामावर दया दाखवून त्याला वाचविले, ती धर्माच्या मर्यादित राहिली. हे पाहून भीमाला व श्रीकृष्णाला अर्जुन म्हणतात, तेव्हा भीमाला व अर्जुनाला पाहून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे भीम अर्जुन, या अश्वत्थामावर दया करावी का? अश्वत्थाम्याच्या डोक्यावरचा जो मणी आहे तो काढावा, म्हणजे तो तेजहीन होईल आणि तेजहीन होणे म्हणजे अपमानच. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आता अश्वत्थाम्याला मारण्यात काही अर्थ नाही. तेव्हा अश्वत्थाम्याच्या डोक्यावरील जो तेजमणी होता तो काढून घेतलेला आहे. त्यावेळी अश्वत्थाम्याला असे वाटले की आपल्या डोक्यावरचा तेजमणी काढण्यापेक्षा मला जर मारून टाकले असते ते बरे झाले असते. तेव्हा त्याने अभिमन्यूची पत्नी उत्तरेच्या गर्भावर सुद्धा ब्रह्मास्त्र सोडलेले होते. ते भगवान श्रीकृष्णांनी पांडव कुलाचा शेवटचा जो वंशज होता त्याचे रक्षण भगवान श्रीकृष्णांनी भगवान श्रीकृष्णांनी आपल्या सुदर्शन चक्राच्या आधाराने त्याचे राजा परीक्षितांचे गर्भामध्ये रक्षण केलेले आहे. तोच राजा परीक्षित पुढे पांडव कुळाचा वंशज होऊन अतिशय सुंदर असा राजा आणि श्रोता झालेला आहे.